सकाळपासून सुरू असणाऱ्या पावसामुळे मध्य रेल्वेच्या 60 लोकल फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर मध्य रेल्वे 20 ते 25 मिनिटं उशिरानं सुरू असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. मुंबईकर प्रवाशांसाठी सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. खरं तर संततधार पाऊस सुरू आहे, मुसळधार पाऊस सुरू आहे आणि सकाळपासून सुरू असणाऱ्या या पावसामुळे मध्य रेल्वेच्या 60 लोकल फेऱ्या ह्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्याचा आता फटका जो आहे तो प्रवाशांना बसणार आहे. त्याचबरोबर मध्य रेल्वे 20 ते 25 मिनिटं जे आहे ते उशिरानं धावत असल्याचं देखील चित्र पाहायला मिळतंय. कामावरून घरी परतणाऱ्या मुंबईकरांचे मात्र आता मोठे हाल होणार आहेत, कारण सकाळपासूनच आपण पाहतोय की मुंबईसह उपनगरात सर्वत्र मुसळधार पाऊस सुरू आहे. आता सकाळपासून सुरू असणाऱ्या या पावसामुळे मध्य रेल्वेनं 60 लोकल फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहेत, रद्द केलेल्या आहेत. त्यामुळे आता घरी परतणारे जे चाकरमानी आहेत त्यांचे मोठे हाल होणार आहेत. सकाळी आपल्या ऑफिसला, कार्यालयाला गेलेले जे कर्मचारी आहेत ते घरी परतताना त्यांचे मोठे हाल होणार आहेत. मध्य रेल्वेनं 60 लोकल फेऱ्या रद्द केलेल्या आहेत. दुसरीकडे मध्य रेल्वेची जी वाहतूक आहे ती देखील आता उशिरानं सुरू आहे. जवळपास 20 ते 25 मिनिटं मध्य रेल्वेच्या गाड्या, लोकल गाड्या उशिरानं धावत असल्याचं देखील चित्र आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे आता मुंबईकरांचे, चाकरमान्यांचे मोठे हाल होणार असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कपिल, आपण पाहतोय खरं तर सकाळपासूनच पाऊस सुरू आहे आणि आता मध्य रेल्वेनं 60 लोकल फेऱ्या रद्द केल्याचं कळतंय. काय अधिकचे अपडेट्स?
नक्कीच सकाळ जो काल रात्रीपासून जो पाऊस सुरू आहे त्याचा फटका सगळीकडेच बसलेला आहे. रस्त्यावरती वाहतूक कोंडीबरोबर आता रेल्वे रुळावरती पाणी आल्यामुळे रेल्वे गाड्या 20 ते 25 मिनिटं उशिराने धावत आहेत. पण सर्वात महत्वाची बातमी म्हणजे 60 ज्या फेऱ्या आहेत लोकल गाड्या सेंट्रलच्या त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत आणि ह्यापुढेही अशा फेऱ्या रद्द करू शकतात प्रशासन असं सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सर्वात महत्वाचं म्हणजे आत्ताही या घडीलाही यावेळी 20 ते 25 मिनिटं ज्या गाड्या सेंट्रल लाईन ही या लेट सुरू, उशिरा सुरू आहेत आणि असा जर पाऊस सुरू राहिला तर हा वेळ वाढू शकतो आणि 1 ते 1.5 तास गाड्या लेट होऊ शकतात आणि त्याचबरोबर ज्या फेऱ्या आहेत त्या अजूनही रद्द होऊ शकतात.
निश्चितच आणखी फेऱ्या रद्द झाल्यास आता चाकरमान्यांचे देखील, घरी परतणाऱ्या नोकरदारांचे देखील हाल होतील. धन्यवाद कपिल या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.